हॅलो मित्रांनो, मी आहे तुमची लाडकी शांता आणि आज तुमच्या शांताला बोलवलंय मंचरला एका ट्रेडिशनल व्हिडिओच्या शूटसाठी. माझी आजी नेहमीच म्हणते कुठे जायच्या अगोदर थोडंफार खाऊन जावं, म्हणून मी आणि माझे ड्रायव्हर दादा एका ठिकाणी नाश्त्याला थांबलो. ड्रायव्हर दादांनी जसं मला ओळखलं, ड्रायव्हर दादा नुसतंच मला बघून हसतंय. पण मित्रांनो, मला त्यांच्याकडून एक गोष्ट शिकायला मिळाली की आयुष्याची किती पण वाट लागलेली असेल तरी आयुष्यात नेहमी हसत राहावं, नाही की या पावसासारखं रडत. मेलं दिवसभर पडत राहतंय माझ्या आयुष्याला वाटुळं मेलं, त्या डुक्कर तोंडाचं मेलं, थांब की. आणि त्यात आमचं हे ड्रायव्हर दादा परत हसायला लागले. त्यात माझी ही चप्पल ओली झाली मेली, याचा जाळ झाला पावसाचा, मरू दे. पण मी कशी दिसते मित्रांनो, हॅ नजर नका लावू. चला पुढे व्हिडिओ बघा. मित्रांनो, दादांनी गाडीत असे गाणे लावले होते की असं वाटत होतं माझे दहा बारा ब्रेकअप झाले की काय, मरू दे, मला काय करायचं. फायनली मी सुनीता मॅडमच्या स्टुडिओवर पोहोचले आणि त्यांच्या ह्या छानशा क्यूटशा स्टुडंटला पण भेटले आणि खूप साऱ्या गप्पा पण झाल्या. आणि मॅडमला म्हटले, मॅडम जास्त वेळ न घालवता पहिले आपण कामाला लागूया. सुनीता मॅडमनी आणि त्यांच्या टीमनी ऑलरेडी सगळा सेटअप लावून ठेवला होता. सुनीता मॅडम मला म्हटल्या की रात्री अक्षरशः आम्हाला एक वाजला. मित्रांनो, काम आहे तर आपण आहे, काम नाही तर आपण काहीच नाही. फायनली माझं सगळं मेकअप झाल्यानंतर मी निघाले लोकेशनवर.
दादा, मी कशी दिसते?
छान दिसतंय.
खरं का?
मस्त खरंच.
व्यवस्थित सोडा.
हो, नक्कीच.
आणि फायनली मी शूटवर पोहोचले आणि बघते तर काय, असा बंगला मला पण बांधायचा आहे मित्रांनो, माझ्याकडे लय पैसे आल्यावर. कॅमेरामॅन त्याचा कॅमेरा पुससपर्यंत म्हटलं बंगल्यात जरा फेरफटका मारू. मेरे ढोलना सुन मेरे प्यार की धुन, गाणं चुकीचं म्हणते, मरू दे, मलाच भीती वाटायला लागली. आणि अशा प्रकारे मी पटापट माझं काम उरकवलं आणि सगळ्यांना बाय बायचा निरोप दिला मित्रांनो.
सगळ्यात मस्त म्हणजे सुनीता मॅडम, सुनीता मॅडमनी खूप छान सपोर्ट केला मला आणि खरंच खूप छान मेकअप केला आणि लवकरच तुमच्यासमोर तो व्हिडिओ येईल आणि भरभरून प्रेम द्या सुनीता मॅमला. आणि हा आमचा कॅमेरामॅन म्हणजे सुनीता मॅडमचा मुलगाच आहे आणि मी याला खूप त्रास दिला पण बिचाऱ्यांनी सांभाळून घेतलं मला.
मित्रांनो, सगळ्यांना बाय केल्यानंतर मी निघाले घरी. त्या अगोदर सुनीता मॅडम आणि त्यांच्या टीमला मनापासून धन्यवाद करते. त्यांच्यासोबत काम करून मला खरंच लय भारी वाटलं. आजचा दिवस मी लय एन्जॉय केला. आणि मित्रांनो, अक्षरशः मला रात्री घरी पोचायला बारा वाजले. मुसळधार पाऊस पडत होता, रस्त्यावर अख्खं पाणीच पाणी झालं होतं. बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम्स आले, पण ड्रायव्हर दादांनी मला व्यवस्थित घरी सोडलं. ड्रायव्हर दादांचे मनापासून धन्यवाद करते. Bye bye.